नमस्कार मी पंजाब टक आज आहे एकोणीस जून दोन हजार पंचवीस मी माझ्या शेतामध्ये नाही पाहू शकता माझी सोयाबीन बारा तारखेच्या मध्ये कुठेतरी आठच्या ना सहा दिवस सात दिवस झालेले आहेत आणि हे एक इंदोरची एक आठ जात आहे आणि ही इकडं त्रिशूल आहे या त्रिशूल जातानंतर तुम्हाला हिडं दाखवणार आहे पण ती देखील उगून आली आणि एक आठ देखील उघून आलेली आहे आणि या ठिकाणाहून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे राज्यात आज आहे एकोणीस जून एकोणीस जून एकोणीस वीस आज राजा सरी सरी येणार आहेत भाग बदलत पडणार आहे सर्व दुख पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा परत जणाला वाटतं की सगळीकडे पाऊस पडा पण सगळीकडे नाही तर सांगावं कसा म्हणून सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो आज एकोणीस वीस दोन दिवस भाग बदलत पाऊस पा। पडणार आहे सरी येणार आहेत दुपारनंतर सरी सुरू होणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर राज्यामध्ये हे जे वारं सुटलेलं आहे हे वारं चोवीस तारखेला बंद होईन परत राज्यात पंचवीस पासून परत चांगलं वातावरण तयार पावसाचं पोषक वातावरण तयार होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात पंचवीस जूनपासून म्हणजे पंचवीसपासून पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ मराठवाडा या भागामध्ये चांगल्या प्रकारचं वातावरण तयार होणार आहे म्हणून त्याचा हिरव नंतर देणारच आहे पण राज्यात सध्या आज एकोणीस आणि वीस जूनच्या दरम्यान राज्यात सरीवसरी येणार आहे सर्व दूर पडणार नाहीत म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये पूर्वी दर्भ पश्चिमी दर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी कोकणपट्टी खानदेश सगळीकडं म्हणजे सध्या काही एवढं पावसाचं खास वातावरण नाही फक्त राज्यामध्ये फक्त तुरळक ठिकाणी सरी येणार आहे असा पाऊस आहे आणि पुण्याकडे मात्र तिकडं तर मात्र तीन दिवस झालं रिमझिम चालूच आहे म्हणून त्यांच्यासाठी तुम्हाला सांगतो की तिकडं रिमझिम चालूच राहणार आहे पण मराठवाड्यातमध्ये मात्र सरीव सरी येणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सर्व दूर पडणार नाही भाग बदलत पडणार आहेत म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा पण महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती झाली काही जिथं पडला पाऊस तिथं खूपच पडला काही शेतकऱ्या त्या पेरण्या राहिल्या त्या शेतकऱ्यांच्या फोन येत आहेत मग कधी करा तर तुम्हाला एक सांगू इच्छितो आता म्हणजे जूनच्या शेवटच्या आठवड्यात एकदा वातावरण तयार होणार आहे त्यावेळेस तुम्ही पेरणीचा निर्णय स्वतःच घ्यावा जमिनीत ओल असेल तर तुम्ही तुमचा निर्णय स्वतः घ्या आणि हे पाहू शकता की इंदो तुम्ही एक शाट केलेली माझं हे शेतामधलं उगून आलेलं आणि हे रूड आणि तुम्हाला माझ्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला मी कापसाबद्दल तुरीबद्दल कापसाबद्दल तुरीबद्दल सोयाबीनबद्दल दहा दहा दिवसाला कसं कसं नियोजन करतो हे सगळं मी याच्यामध्ये दाखवणार आहे म्हणून हे ये लक्षात येत आहे पण राज्यात मात्र आज एकोणीस जून वीस जून एकवीस पर्यंत सरीव सरी, सरी। येणार आहेत म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा सर्व पडणार नाही सर्व दूरची अपेक्षा सध्या ठेवू नका राज्यात फक्त त्याच्यानंतर राज्यामध्ये सांगायचं झालं तर चोवीस जूनपर्यंत राज्यात वारं चालूच राहणार आहे चोवीस जूनला वारं बंद होईल पंचवीसपासून परत वातावरण चेंज होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि हे हे हिडिओ मी माझ्या शेतामधून देत आहे आता देखील एका कापसामधून एक हिडिओ टाकलेला आहे कापूस उगवल्याला टाकेला आणि हे कम्प्लीट सोयाबीन तुम्हाला सांगू इच्छितो इन्कम्प्लीट आजच्या सात दिवस झालेले आहेत बारा तारखेची पेने आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याचं लगेच उद्या एक हिडिओ दिला जाईल धन्यवाद शेतकरी बांधवांनो जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक ला ला जस्त करा या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा कारण जर वातावरणामध्ये अचानक काही बदल झाला तर सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्वपूर्ण व्हिडिओ सोबत तोपर्यंत जय हिंद वंदे मातरम धन्यवाद